आता हा व्हिडिओ तुम्ही बघा, यामध्ये तुम्हाला काय दिसते, दोन मुलं आहेत नदीच्या पात्रामध्ये खेळत आहेत आणि अचानक नदीचे पाणी वाढलेले आहे. मित्रांनो, भयानक फाटली असेल राव यांची, परंतु हा झाला मजाकचा विषय. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही जेव्हा कुठेतरी फिरायला जाता धबधब्यासारख्या ठिकाणी किंवा नदीवरती, तर लक्षात ठेवा नदीचं पाणी कधीही वाढू शकते. हे व्हिडिओच्या माध्यमातून मी वेळोवेळी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. आणि म्हणून अशा ठिकाणी फिरायला जात असताना एक लक्षात ठेवा की तुम्हाला तुमच्या जीवाची काळजी असावी. कितीतरी परिवार वाहून गेलेले आहेत याच वर्षी, आणि म्हणून नदीच्या पात्रामध्ये, धरणामध्ये किंवा अशा ठिकाणी जाऊन स्वतःला मोठं साबित करण्याचा किंवा स्वतःला हिरो दाखवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, क्योंकि जान है तो जहान है. आणि म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. सावधान राहा आणि सतर्क राहा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना सुद्धा पोहोचवा जे प्लॅन करतायत अशा ठिकाणी जाण्यासाठी. जा, परंतु तू सावधगिरीने बघूनच सगळ्या गोष्टी करा किंवा आजूबाजूचं पाणी बघून आणि सगळ्या गोष्टी सावधपणे करा. आणि हा, जर एवढं बघून सुद्धा ज्यांना वाटत असेल की आपल्याला जावंच लागेल, तर प्लीज जाता जाता चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून जा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. हसू नका, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा.